भवसागर तरतां कां रे करीतसां चिंता। पैल उभा दाता कटी कर ठेवुनिया। त्याचे पायीं घाला मिठी मोल नेघे जग जेठी। भावा एका साठी खांदा वाहे आपुल्या। सुखे करावा संसार न संडवे दोन्ही वार। दया क्षमा घर चोजवीत येतील। भुक्तिमुक्तीची चिंता दैन्य नाही दरिद्रता। तुका म्हणे दाता पांडुरंग वोळगिल्या। हे जन हो, हा भवसागर तरून जाण्याची चिंता तुम्ही निष्कारण का करता? तुम्हाला पार करणारा तो सर्वशक्तिमान विठ्ठल पैलतीरावर हात कटेवर ठेवून तत्परतेने उभा आहे. त्यासाठी त्याला कोणतेही मोल द्यावे लागत नाही. फक्त भक्तिभावाने निर्मळ मनाने त्याच्या पायी मिठी घाला. तो तुम्हाला विना मोबदला आपल्या खांद्यावर घेईल. त्याला फक्त तुम्ही भक्तिभाव व आपले चित्त अर्पण केले की मग खुशाल संसार सुखाने करा. दोन वारी आषाढी आणि कार्तिकी चुकवू नका. मग दया क्षमा चालत तुमच्या घरी येतील. तुकाराम महाराज म्हणतात, या पांडुरंगा दात्याची जर तुम्ही भक्ती कराल तर दारिद्र्य येणार नाही, मुक्तीची चिंता तुम्हाला त्रास देणार नाही.